नमस्कार, मी किरण वाबळे. वारी विधानसभेच्या विशेष आपलं सर्वांचं स्वागत. आपण आज आहोत वाकडी गावात. खरं तर कोपरगाव मतदारसंघातील वाकडी हे गाव आहे. या वाकडी गाव सगळ्यात मोठं आहे, मोठा मतदार या ठिकाणी आहे. तेथील नागरिकांशी आपण बोलणार आहोत. काय नेमकं निवडणूक म्हणती, यंदाचं वारं कुणाचं, यंदाचा आमदार कोण होणार? तर वाकडी जर म्हणलं तर हे राहता तालुक्यात येतं आणि मतदारसंघ जर असला तर हा कोपरगाव येतो. नेमकं कोपरगाव मतदारसंघात नेमकं हवा कोणाची आहे, वातावरण कोणाचं आहे, काय वाटतं?
मतदारसंघाचा विषय असा आहे, हवा विषयच राहिला नाही ना. विरोधी पक्षाकडं, महाविकास आघाडीकडे उमेदवारच नाहीये. एक उमेदवार दिला म्हणजे एक निवडणुकीची प्रोसेस आहे, एक लोकशाहीची प्रोसेस पूर्ण करायची, त्यांना प्रक्रिया पूर्ण करायची, म्हणून त्यांनी महाविकास आघाडीने उमेदवार दिला. गेल्या 5 वर्षामध्ये 2019 पासून तर आताच्या या विधानसभेमध्ये 2024 पर्यंत कोपरगाव विधानसभेचे जे विद्यमान आमदार आहेत आशुतोषजी काळे साहेब, अतिशय सोज्वळ, प्रेमळ, मितभाषी आणि सर्वांवर प्रेम करणारे व्यक्तिमत्व आहे. 5 वर्षाच्या कालावधीमध्ये आता साहेब तुम्हाला सांगायचा विषय आमच्या वाकडी पुरतं मी बोलतो. वाकडी गावामध्ये आमच्या खंडोबा महाराज एक प्रति जेजुरी म्हणून संबोधलं जाणारं देवस्थान आहे. तीर्थक्षेत्र विकास आराखड्याला 1.25 कोटीचा निधी या ठिकाणी, 1 ते 1.25 कोटीचा निधी या दिलेला आहे आशुतोष दादांनी. सगळ्यात भूषणाची बाब अशी आहे की इतर वेगवेगळे आमदार 1 किलोमीटर रस्ता जातात, 2 किलोमीटर रस्ता जातात, कोणी 3 किलोमीटर रस्ता देतं. आशुतोष दादांनी असा निर्णय घेतला, वाकडी रामपूरवाडी मार्गे पुलतांबा जाणारा 6.5-7 किलोमीटर जो रस्ता आहे एका वेळेस पूर्ण केला. 3.5 कोटी रुपयाचा निधी एका वेळेस दिला. चितळी वाकडी चितळी वाकडी चितळी रस्ता असेल, 3 कोटीचा निधी या ठिकाणी दिला. म्हणजे असे अनेक कामं आहेत. सर्वसामान्य जनतेच्या प्रश्नाशी निगडीत राहून आणि आशुतोष दादांनी 5 वर्ष जमिनीवर पाऊल ठेवून काम केलं. सर्वसामान्य जनतेला त्यांनी केंद्रबिंदू मानला आणि सामान्यातल्या सामान्य कार्यकर्त्याचा फोन असू द्या, त्याची कोणती हॉस्पिटलची अडचण असू द्या, त्याच्यावर समजा एखाद्या विजेचा प्रश्न असू द्या, विजेचे मध्यंतरी जे काही ट्रान्सफॉर्मर होते, ट्रान्सफॉर्मर बसवण्यासाठी जे काही लोकांना महिनोमहिने हेलपटे मारावं लागत होते, एका फोनवर 2 फोनवर आशुतोष दादांनी ट्रान्सफॉर्मर बसवून दिले. आणि ते ट्रान्सफॉर्मर बसवल्यानंतर त्या शेतकऱ्यांच्या संपर्कात स्वतः आमदार महोदय राहिले. हे महाराष्ट्रातलं माझ्यामध्ये पहिलं उदाहरण असेल की आमदार महोदयांनी स्वतः त्या डीपीच्या शेतकऱ्यांना फोन केला की बाबा तुमची डीपी आली का, तुमची डीपी चालू झाली का, तुमचा ट्रान्सफॉर्मर व्यवस्थित आहे का, तुम्हाला शासनाची सवलत, शासनाची जी काही सवलत आहे किंवा शासनाकडून मिळणारी तुम्हाला जी वागणूक आहे ती चांगली आहे का, तुम्हाला विजेचे कर्मचारी चांगली वागणूक देत आहेत का, तुमची सेवा चांगली देत आहेत का तुम्हाला, ते अतिशय ग्राउंड लेवलला राहून त्यांनी काम केलं. म्हणून कोपरगाव मतदारसंघामध्ये आशुतोष दादांना आता पर्याय नाही.
नक्कीच आपण कोपरगाव मतदारसंघात येता, मात्र राहता तुमचा तालुका आहे, तुमचे सगळे ग्रामपंचायत समितीचे कामं असतील ते राहत्यामध्ये चालतात. इकडे काय वाटतं तुम्हाला, इकडे कोणाची हवा आहे काय?
नाही, राहत्यामध्ये तर Shirdi Vidhan Sabha मतदारसंघ म्हणजे हा आमचा Vikhe Patil साहेबांचा बालकिल्ला आहे, तिथं नाद नाही करायचा कोणी. Vikhe Patil साहेब आमचं दैवत आहे. परंतु नामदार आम्ही जरी 2009ला पुनर्रचनेमध्ये कोपरगाव विधानसभेला जोडलो गेलेला असेल तरी आजही तालुका म्हणून आमचे नेते म्हणून Radhakrishna Vikhe Patil साहेब असतील, सौ शालिनीताई Vikhe Patil असतील, आदरणीय खासदार सुजयदादा Vikhe Patil असतील, अतिशय या ठिकाणी चांगलं कामं या परिसरामध्ये झालेले आहे आणि नेहमी सातत्यानं. आणि तुम्हाला नामदार Radhakrishna Vikhe Patil साहेबांनी महसूल मंत्री पदाचे सूत्र हाती घेतल्यानंतर सगळ्यात महत्त्वाचा खंडकरी शेतकऱ्यांचा प्रश्न जो 50-55 वर्षापासून प्रलंबित होता, जे म्हणतात की मी मागच्या सरकारमध्ये सर्वात जास्त काळ महसूल मंत्री होतो, त्यांनी शेतकऱ्यांवर अन्याय केला, त्यांनी शेतकऱ्यांना वर्ग 2 म्हणून जमिनी दिल्या. नामदार साहेबांनी महसूल मंत्री पदाचे सूत्र हाती घेतले आणि काही दिवसामध्ये त्या जमिनी वर्ग 1 करण्याचा निर्णय घेतला आणि त्या वर्ग 1 करून शेतकऱ्यांना 7-12 उतार्यांचं वाटप केलं. म्हणजे नामदार Vikhe Patil साहेब शब्द देत नाही, तर ते शब्द पुरा करणारे नेते आहेत, ते शब्द पूर्णत्वास नेणारे नेते आहेत. बेरोजगारीच्या बाबतीमध्ये शिर्डीमध्ये एवढी मोठी MIDCचा प्रकल्प ते एका ठिकाणी उभारतायत. त्याचबरोबर काकडी विमानतळाचा एक कायापालट करण्याचं स्वप्न होतं, इंटरनॅशनल विमानतळाचं स्वप्न होतं. आणि सगळ्यात महत्त्वाचा जो प्रश्न होता की जे आतापर्यंत म्हणत होते संगमनेरवाले की निळवंड्याला विखे घराण्याचा विरोध आहे, हे बघा परमेश्वर जागा आहे, परमेश्वराने नामदार Radhakrishna Vikhe Patil साहेबांच्या हस्ते निळवंड्याचं जलपूजन केलं आणि देशाचे लोकप्रिय आदरणीय पंतप्रधान नरेंद्र मोदी साहेबांच्या हस्ते त्या कॅनॉलचं पाणी सुटलं. ही अतिशय सर्वसामान्य जनतेच्या दृष्टीनं भूषणावह बाब आहे.
नक्कीच आपल्यासोबत अजून नागरिक आहेत. काय सांगाल, सध्या कोपरगावमध्ये कोणाची हवा आहे काय?
कोपरगावमध्ये तसं जर पाहिलं तर एकतर्फी इलेक्शन झालेलं आहे. समोरचा जो अपोजिटचे जे उमेदवार आहे ते नाम मात्र गोरख भाऊनी सांगितल्याप्रमाणे प्रक्रिया पूर्ण करण्यासाठी त्यांना उमेदवारी देण्यात आलेली आहे. आणि आशुतोष दादाचे जरी कुणी कुणी जरी असतं तर आशुतोष दादांनी इथं वाकडीमध्ये कमीत कमी आमच्या गावामध्ये 45 कोटीचा निधी दिलेला आहे. वॉटर सप्लायची योजना असेल, त्याला जमीन मिळवून देणं असेल, रस्ते असतील, मंदिराचा विकास असेल, पाटपाण्याचा प्रश्न असेल, विजेचा प्रश्न असेल, चाऱ्यांचा, कॅनल आता दुरुस्ती झालेली आहे. म्हणजे भरपूर आजपर्यंत आज तागायत इतका निधी आम्हाला वाकडीला कधी मिळालेला नव्हता. त्याच्यामुळे आशुतोष दादाला कुठल्याही प्रकारची इथं अडचण नाही आहे आणि मतामध्ये ती आता तुम्हाला टक्केवारी दिसून येईल, त्यांना कुठल्याही प्रकारचा धोका वाकडीत होणार नाही.
ओके. तुमची ग्रामपंचायत विरोधात आहे, मात्र तरी तुम्ही आता तुमचा बॅच बिल्ला बघितला मी, तुम्ही राष्ट्रवादीचे कट्टर कार्यकर्ते दिसताय गावातले.
हो.
काय सांगाल तरी गावची ग्रामपंचायत विरोधात आहे?
विरोधात नाही, आठ आठ सदस्य आशुतोष दादा युवा मंचाचे आहे आणि बाकीचे सरपंच पद दुसऱ्याच्या विरोधात आहे. पण ते पण आता आपल्याच बाजूला, म्हणजे कोल्हे त्यांचेच हे कार्यकर्ते सरपंच आहे, त्याच्यामुळे तिकडे बी काही अडचण नाही. पण मग आशुतोष दादा हे मनमिळावू आणि युवकांचे आधारस्तंभ आहे. कधी फोन केला तर सर्वसामान्यांचा फोन उचलला जातो आणि कुठलंही काम असेल तर त्यांच्या स्वतः ते म्हणजे लक्ष घालून पूर्णत्वास नेण्याचा प्रयत्न करतात ते.
100%, 101% निवडून येणार तो माणूस आमदार.
काय निवडून येणार नेमकं? काय?
त्याचे कामच असे केले.
कामच तसे.
बरेच रोडचे काम, आमच्या रोडचं काम केलं, तुम्हाला सांगतो, कानिफनाथ मंदिराचं काम केलं, म्हणजे खंडोबा रोडचं काम त्यांनी केलं, बरेच काम केलं. डिप्या बसवल्या, डिप्या एक दोन तीन डिप्या बसवल्या. आता एक डिपीचं उद्घाटन करायचं आहे, ते बी मी सांगितलं त्यांच्या कार्यकर्त्याला, अण्णासाहेब का त्याला का बा त्यांना घेऊन या तिथं पुढं डिपीजवळ, आणि त्यांच्या हाताने तेवढं डीपी बसून द्या. आता नुसते वरच्या तारा जोडायचे, सगळे डीपी कंप्लीट झाली.
सध्या आशुतोष दादांचंच वातावरण आहे.
काय नेमकं
त्यांनी कामं खूप केलेली इतक्या वर्षा, म्हणजे कोणाच्याही काळात एवढे कामं नाही आले तेवढे कामं आशुतोष दादांनी केली. म्हणजे काही असं चितळी हे रोड आहे, इंग्रजांच्या काळात झाले होते ते रोड आता आमचे मंजूर करून कामं चालू झाले. जवळपास आमचे पाणी प्रश्न असन, रस्ते, डिप्या असतील, सर्व प्रकारचे कामं आशुतोष दादांनी केली. कोणाचे म्हणजे सुखादुःखात कोणी असो, आशुतोष दादा त्यांच्या दारावर येणं असन, सर्व म्हणजे सर्व बाबतीत त्यांचे कामं चांगले आहेत.
काळे साहेब.
काय नेमकं काळे साहेब का? सगळे काळे साहेब काळे साहेब करतात.
नाही, कामच त्यांचे भरपूर आहे.
काय कामं सांगतो?
सगळे रस्त्याचे, पाण्याचे भरपूर निधी दिलाय वाकडी गावाला.
कसं संघटन युवकांचं कसं?
एक नंबर संघटन, वन साईड काळे साहेब.